Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वित्त विभाग महाराष्ट्र लेखा व कोषागारे कोकण विभाग भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. पदाचं नाव कनिष्ठ लेखपाल असणार आहे. गट क, एकूण रिक्त पदे एकशे एकोणऐंशी असणार आहे आणि मानधनही खूप चांगलं असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग. इथे पाहू शकता तुम्ही, थोडीशी धु-, बुरसट आहे ही ॲडव्हर्टिजमेंट, पण मी वाचून दाखवेल तुम्हाला. महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग या प्रादेशिक विद-, विभागांतर्गत सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण संचालना सॉरी संचालनालय लेखा व कोषागारे मुंबई अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आभासी कोषागार कार्यालय मुंबई राज्य अभिलेख देखभाल अभिकरण मुंबई व अधि अधीनस्थ जिल्हा कोषागार कार्यालय ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या कार्यालयात कनिष्ठ लेखापाल गट क वेतनस्तर एस टेन म्हणजे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या वेतन श्रेणीत या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाइन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. पदसंख्या बघा, इथे पूर्ण पदसंख्या दिलेली आहे. अजा बत्तीस, अज चौदा, विजा अ सहा, भज ब सहा, भज क पाच, भज ड चार, इमा व छत्तीस, वि मा प्र तीन, आदु ग एकवीस, साशय मा प्र एकवीस, अराखीव एकतीस, एकूण एकशे एकोणऐंशी अशा जागा असणार आहे. बघा, सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ यांना सुद्धा इथे आरक्षण दिलेलं आहे. बघा, दोन पदे अल्पदृष्टी म्हणजे ब्लाइंड लो विजन, दोन पदे कर्णबधिरता म्हणजे डेफ किंवा हार्ड ऑफ हिअरिंग, दोन पदे अ, बघा त्यांच्यासाठी राखीव आहे या या सगळ्या कॅटेगरीसाठी. अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त अशी एकूण पदं इथे दिलेली आहे. बघा, अ, ऑनलाइन अर्ज भरण्याची तारीख चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख सहा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. ऑनलाइन कदाचित सहा मार्चपर्यंत होऊ शक सॉरी सहा मार्चपर्यंत तुम्हाला ऑनलाइन शुल्क भरायचं आहे. प्रवेशपत्र प्रिंट काढून आणि ऑनलाइन परीक्षेचे दिनांक तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर देण्यात येतील. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. शैक्षणिक अर्हता बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर हवा आहे आणि टंकलेखन, मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिटे आणि चाळीस शब्द प्रति मिनिटे इंग्लिशसाठी, इंग्रजीसाठी. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी एकोणावीस आणि जास्तीत जास्त अडोतीस. त्रेचाळीस वर्षे दिव्यांग व अनाथ व्यक्तींसाठी वयोमर्यादा पंचेचाळीस राहील आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षे राहील. ठीक आहे, तर मी सगळे इम्पॉर्टंट पॉईंट्स कव्हर केले आहे. तुम्हाला जर ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या आप्तचिंतनांबरोबर ही जी ॲडव्हर्टिजमेंट आहे, हा व्हिडिओ आहे, हा नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.